उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा सत्कार करून पुष्पवृष्टी करण्यात आली. मात्र याच दरम्यान त्यांच्यावर फुलांची उधळण करताना गरज नसताना काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी कोण आला रे कोण आला, अमित भैयाचा बाप आला अशी घोषणा केल्याची वाचता शहरात झाली. काँग्रेसप्रेमीमध्ये संतापाची लाट पसरली. काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षाकडून यासंदर्भात लगेच निषेधाच्या घोषणा आणि ठिकठिकाणी बॅनरबाजी झाली. यासंदर्भात लगेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून खुलासाही करण्यात आला की या घोषणा तशा नव्हत्या, सदरील व्हिडिओमध्ये काहीतरी छेडछाड करून तशा घोषणा दिल्याचा कांगावा करण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षात काय झाले याची शहानिशा होण्यापूर्वीच काँग्रेस पक्षाकडून मोठमोठ्या निषेधाच्या बातम्या पसरवल्या गेल्या. त्यात ते म्हणतात की उदगीर विधानसभा मतदारसंघातून सपाटून मार खाल्लेले संजय बनसोडे हे दुसऱ्यांदा निवडणुकीला थांबल्यानंतर निवडून आले, ते केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षाच्या मेहरबानीमुळे. कारण पहिल्यांदा पराभूत झाल्यानंतर दुसऱ्यांदा काँग्रेस पक्षाच्या आघाडीमध्ये ते थांबले आणि काँग्रेस पक्षाने पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी उभा केली. कारण उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये जेव्हा बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकीला उभा राहिले त्यावेळेस उदगीर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद शून्य होती. उदगीर शहरात एकही नगरसेवक त्यांचा नव्हता. अशा परिस्थितीत अमित देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पूर्ण ताकदीनिशी बनसोडेला मदत करून त्यांना निवडून आणले. आणि आज बनसोडे यांनी काँग्रेसची साथ सोडली, मतदारांची साथ सोडली आणि भाजपच्या पदरात जाऊन बसले. म्हणून त्यांनी त्यांना घडवणाऱ्या पक्षाला विसरून, ज्या पक्षाच्या नेत्यामुळे आपण निवडून आलो हे विसरून महाराष्ट्राचा बाप असलेल्या विलासराव देशमुखांची बरोबरी करण्याचा प्रयत्न चालवला आहे. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. एक वेळ त्यांनी आघाडीचा धर्म मोडीत काढून शरद पवारांच्या पाठीत खंजर खुपसून भाजपची साथ घेऊन कॅबिनेट मंत्रीपद जरी भूषवले असले तरी मतदारांचा झालेला विश्वासघात मतदार विसरू शकत नाही. असे असताना देखील त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोण आला रे कोण आला, अमित भैयाचा बाप आला अशा घोषणा करणे म्हणजे अत्यंत लाजिरवाणी आहे. या बांडगुळाला त्यांनी मोठे केले, तेच बांडगुळ तुमच्यापेक्षा मी मोठे आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीची चर्चा आता उदगीर मतदारसंघात सुरू झाली आहे.
याचा बाप त्याचा बाप म्हणण्याची यांची औकात नसताना यांना मोठे पद दिले. दुर्दैवाने काँग्रेसने यांना ओळखण्यात चूक केली की काय असा प्रश्न आता काँग्रेसचे कार्यकर्ते आणि समाजवादी विचारधारेचे लोक करू लागले आहेत.
कारण भाजपच्या पदरात पडलेले आणि सत्ता उपभोगत असलेले हे नेते चक्क विलासरावांची बरोबरी करायला निघालेत. आम्ही तसे म्हणलोच नाही म्हणून काही कार्यकर्ते टिया बुडवून घेऊन आमचा नेता लय इमानदार असे सांगत सुटले. असले तरी मतदारांशी गद्दारी केलेली मतदार विसरले नाहीत. मग तुम्ही त्यांचे चेले चपाटे काय वेगळे करणार असा प्रश्न सरळ सरळ विचारू लागले आहेत. एक मात्र नक्की, शेवटी वळणाचे पाणी वळणाला गेले असेच म्हणावे लागेल, कारण काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या विजयी उत्सवाच्या धुंदीत केलेल्या घोषणांचा जाहीर निषेध नोंदवला आहे. गद्दाराकडून यापेक्षा वेगळी काय अपेक्षा असू शकते असेही बोलले जात आहे. एकंदरीत उदगीरच्या सुसंस्कृत राजकारणाला ही गोष्ट काळीमा फासणारी ठरली आहे असे जग जाहीर सर्वच राजकीय पक्षाचे नेते कार्यकर्ते बोलू लागले आहेत. संजय बनसोडे यांनी समाजवादी विचारधारेच्या अर्थात शरद पवारांच्या आणि काँग्रेसच्या विचारधारेच्या पाठीत खंजर खुपसला आहे. पण आता चक्क ज्यांच्यामुळे ते विजयी झाले त्यांच्या बाप होण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न लोकांना आवडला नाही. हेच उदगीरमध्ये सध्या चालू असलेल्या घडामोडीवरून दिसून येत आहे.
राज्याच्या मंत्र्यांच्या एका कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत तसेच आमचे सुद्धा दैवत असणारे आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्यावर अतिशय खालच्या स्तरावर जाऊन त्या ठिकाणी घोषणा देण्यात आल्या. त्याचा महाविकास आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच काँग शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. यांच्यावर कडक असा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. उदगीरमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये विकासाचे महामेरू असणारे आमच्या विलासराव देशमुख साहेबांना अतिशय खालच्या